आज कशा संदर्भात अ, करमाळा तहसीलला निवेदन दिलेलं आहे?
रिटेवाडी उपसा सिंचन योजना हे चाळीस ते पंचेचाळीस गावांच्या पाण्याचा ब- प्रश्न आहे. शेतीला पाणी मिळलं पाहिजे हे आमची प्रामुख्याने मागणी आहे. या संदर्भात आम्ही मुख्यमंत्री शासन स्तरावरती वरती सगळ्यांना निवेदन दिलं आहे. आमच्या मागणीचा यांनी गांभीर्याने दखल घ्यावी आणि सहानुभूतीपूर्वक विचार करावा आणि ह्यांनी जर त्या पद्धतीने विचार नाही केला तर आम्ही येत्या सोळा तारखेला वार शुक्रवार वीट ह्या ठिकाणी अ, सकाळी आठ वाजता रास्ता रोको करणार आहे आणि त्या रास्ता रोकोचं निवेदन आम्ही पस्तीस ते चाळीस गावातल्या सरपंचांनी व ग्रा ग्रामस्थांनी मिळून दिलेलं आहे.
अ, आपण अ, मध्यंतरी एक दोन दिवसाखाली करमाळा तहसीलदार यांना निवेदन दिलं होतं की मतदानावर बहिष्कार टाकणार आहे. तशा प्रकारे चाळीस गावात काय प्रक्रिया सुरू झाली?
चाळीस गावामधून तशा प्रकारचे ठराव आमच्याकडे यायला लागलेले आहेत. प संपूर्ण गावाचा ग्रामपंचायत ग्रामपंचायतचा आणि अ, ग्रामस्थांचा चांगल्या पद्धतीने त्याला प्रतिसाद मिळत आहे. बरेचसे ठराव ठराव मतदानावर येणाऱ्या सर्व निवडणुकावरती बहिष्कार घालण्याचे बरेचसे ठराव आमच्याकडे येत आहेत आणि सर्व गावं उत्स्फूर्तपणे अ, त्यामध्ये अ, सामील होणार आहे. आणि येत्या काळामध्ये याचा जर नाही जाणीवपूर्वक आमचा विचार केला तर आम्ही अ, बहिष्कार हा मतदानावर टाकणार आहे हे अ, ठरलेलंच आहे.
आज पोत्रे या गावामध्ये ग्रामसभा झाली, त्या ठिकाणी काय अशा प्रकारचा ठराव घेण्यात आलेला आहे का?
आज पोत्र्यामध्ये सकाळी दहा साडेदहा वाजता जी ग्रामसभा झाली तर ग्रामसभेमध्ये प्राधान्याने पहिला विषय हाच होता, रिटेवाडी उपसा सिंचन योजना शासनाने जर सहानुभूतीपूर्वक त्याचा विचार जर नाही केला तर येत्या काळामध्ये येणाऱ्या सर्व निवडणुकावर मध्ये पोत्रे गाव व पोत्रे गावातील ग्रामस्थ सर्वजण अ, मतदानावरती बहिष्कार टाकणार आहेत. हाच मे मेन मुद्दा त्या ठिकाणी होता, विषय होता आणि तसा ठराव देखील आज त्यांनी करून दिलेला आहे.
आज पोत्रे गावची ग्रामसभा झाली, त्या अनुषंगाने तेथील अ, लोकांच्या काय प्रतिक्रिया होत्या, म्हणजे मतदानावर बहिष्कार टाकण्यासंदर्भात?
या ठिकाणी आम्ही चाळीस गावाचा जो प्रस्ताव आहे तो गावामध्ये वाचून दाखवला. सर्व ग्रामस्थांना आम्ही समजून सांगितलं की याच्यामध्ये चाळीस गावचे सरपंच आणि ग्रामस्थांनी आपल्या रिटेवाडी उपसा सिंचन योजनेचं जर पुढं नियोजन झालं नाही तर येत्या सर्व निवडणुका ज्या आहेत लोकसभा, विधानसभा आणि जिल्हा परिषद याच्यावर बहिष्कार घालायचा आहे. तर सर्व ग्रामस्थांनी सर्वानुमते ठराव मंजूर केलेला आहे आणि सर्वांनी त्याला पाठिंबा दिलेला आहे की यापुढं आपण जे ठरलेलं चाळीस गावांचं आहे त्याला आपला सर्वांचा पाठिंबा राहील.
आतापर्यंत अशा प्रकारचा ठराव आणखी किती गावामध्ये ग्रामसभेतून पा- पारित झालेला आहे?
माझ्या माहितीप्रमाणे काम कामोणे आणि अन- पिं- पिंपळवाडी, अंजनडोह अशा आतापर्यंत पाच सहा ग्रामपंचायत तरी झाला असावा आणि आता सातत्याने पुढचे सगळे ठराव होणार आहेत. या सात
तहसीलदार किंवा गट विकास अधिकाऱ्यांनी याच्यावर काय प्रतिक्रिया दिली आहे का?
अजून तरी काही प्रतिक्रिया दिलेली नाही. आज आम्ही रस्ता रोकोचं पण निवेदन दिलेलं आहे तहसीलदार साहेबांना. मागे ह्या कामाबद्दलचं जे आमचं ठरलेलं आहे तेही निवेदन दिलं होतं, पण त्यांची अजून प्रशासकीय प प्रतिक्रिया तशी काही आलेली नाही.
अ, मध्यंतरी आपण मुख्यमंत्री यांना भेटण्याचं अ, त्यां- आपले प्रयत्न सुरू होते, त्या त्या संदर्भात ती प्रक्रिया कुठवर आली?
अजून आम्हाला मुख्यमंत्री साहेबांची वेळ मिळालेली नाही. आम्ही आजच सकाळी असं चर्चा केली, आणखी आमची चर्चा बाकीच्यांबरोबर व्हायची आहे की आमचं एक प्रतिनिधीमंडळ पाच सात लोकांचं आम्ही मुंबईला जाणार आहे आणि मुख्यमंत्र्यांना समक्ष भेटून आम्ही त्यांची वेळ घेण्याचा प्रयत्नही करणार आहे. त्याचप्रमाणे जो पूर्वीचा प्रयत्न चालू आहे चिवटे साहेबांच्या मार्फत, तोही आमचा चालूच राहील.
चाळीस गाव जे मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत त्या अनुषंगाने आपण आमदार, खासदार किंवा वरिष्ठ नेत्यांना याविषयीचे आप रिटेवाडीचा विषय सम सांगितलेला आहे का, मतदानावर बहिष्कार टाकणार आहेत किंवा काय?
नाही, हा विषय तर प- चर्चेचा आहेच. बऱ्याच दिवसापासून प्रत्येक आमदार खासदार समध्यांच्या कानावरती गेला आहे, म मुख्यमंत्री साहेबांच्या बी कानावर गेलेला आहे, पण इथून पाठीमागं कुणी दखल घेतलेली नाही. म्हणूनच आज ही चाळीस गावं समधी एकत्र आले तर आणि चाळीस गावांनी ठरवलं आहे की इथून पुढं अ, मतदानावरती लोकसभा असेल, विधानसभा असेल, जिल्हा परिषद असेल, समध्यांवरती बहिष्कार अ, म, घालायचा.
मग अद्यापपर्यंत चाळीस गावातल्या कुठल्या सरपंचाशी सं आपलं स- आमदार किंवा खासदार यांनी किंवा त्यांच्या कुठल्या शिष्टमंडळ, तालुका अध्यक्ष, जिल्हा अध्यक्ष यांनी संपर्क साधलेला आहे का?
नाही नाही, अजून तर कोणी संपर्क साधलेला नाही.
बर, येत्या शुक्रवारी आपला रास्ता रोको आहे, त्यासाठी साधारणतः किती शेतकरी किंवा किती गावकरी चाळीस गावातून अ, जमा होतील?
हं. हा, हजारो शेतकरी जमा होतील, कारण विटला आम्ही आता शुक्रवारी आंदोलन अ, आठ वाजता करायचं रस्ता रोको ठरवलं आहे. तिथं बहुसंख्येनं हजारो लोक उपस्थित राहतील शेत.
अ, जे येत्या शुक्रवारी रास्ता रोको आंदोलन होणार आहे त्या संदर्भातली नेमकी तयारी कशी आहे आणि नियोजन कसं असणार आहे?
आता शुक्रवारी जे आम्ही रस्ता रोको करणार आहे त्या ठिकाणी आम्ही सगळ्या स सरपंच लोकांना माहिती दिलेली आहे, त तहसीलला निवेदन दिलेलं आहे, पोलीस स्टेशनला निवेदन दिलेलं आहे आणि कमीत कमी तिथं हजारो लोकसंख्येने लोक येणार आहेत आंदोलन करा रस्ता रोको. ते एक आपण आठ वाजता ठेवलेलं आहे तिथं.
आपल्या आंदोलनाची शासन स्तरावर दखल घेतली जाईल का?
आता घ्यावंच लागेल त्यांना, कारण आम्ही एवढं हे केलेलं आहे सगळ्या म्हणजे जवळजवळ पस्तीस ते चाळीस गावांनी अं, मतदानावर येणाऱ्या लोकसभा असेल, विधानसभा असेल, अं, जिल्हा परिषद असेल, सगळ्यावरच आम्ही बहिष्कार टाकायचं ठरवलेलं आहे. त्यांना घ्यावंच लागेल दखल.
तहसीलदारांकडे तशा प्रकारची निवेदनं पोहोचली तुमच्या?
हो, दिलेली.
रिटेवाडी उपसा सिंचनवर आतापर्यंत फक्त राजकारण झालेलं आहे, प्रश्न काय मार्गी लागलेला नाही. आता आपल्या आंदोलनाची कुठेतरी दाहकता वाढत आहे. आधी मतदानावर बहिष्कार, आता रास्ता रोको, यातून तरी निदान लोकप्रतिनिधी तुमच्या म- मागणीचा विचार करतील का?
लोकप्रतिनिधींनी सध्या पस्तीस ते चाळीस गावाचा विचार करून लोकप्रतिनिधींनी आता पतोर ह्या पस्तीस चाळीस गावाचा कसलाच विचार केलेला नाही. म्हणून आम्ही सर्वसामान्य माणसं आणि शेतकरी कुटुंबाने, सरपंच, उपसरपंच ही सगळे आम्ही तीव्रतेने या ठिकाणी रस्ता रोकोसाठी आम्ही उतरलेलो आहोत. कारण जर लोकप्रतिनिधींनी आतापतोर जर त्यांनी जर काम करायचं असतं तर इथून पाठीमागं आम्हाला काहीतरी त्यांनी पुराव्यानिशी ठासून सांगितलं असतं की बाबा इथं काम झालंय, परंतु आत्तापर्यंत कुठल्या स्टेजला काम आहे त्याची एखादी ओशी दाखवायची म्हणलं तर ह्यांच्यापाशी कुठल्याच लोकप्रतिनिधीपाशी काहीच उपलब्ध नाही. म्हणून आम्ही हा शेतकऱ्यांनी आणि पस्तीस ते चाळीस गावच्या सरपंच, उपसरपंच, ग्रामस्थांनी त्याचा पूर्ण विडा उचललेला आहे की आम्ही काहीही करून ही काम मार्गी लावण्याच्या प्रयत्नात माननीय मुख्यमंत्री साहेब यांना निवेदन दिलेलं आहे, तहसीलला निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री, खासदार, आमदार आणि प्रत्येक ठिकाणी कलेक्टर साहेब यांच्या प्रत्येक ह्याला टेबलला आम्ही ते निवेदन दिलेलं आहे आणि ही काम आम्ही शासनाला आवर्जून करण्यास भाग पाडणार आहे.
आता आपण या ठिकाणी चाळीसगावचा हा मुद्दा आहे आणि प्रत्येकजण अं, म्हणजे चाळीस गावाचे ठराव सुद्धा घेत आहे, परंतु निवेदन किंवा इथं जे शासकीय स्तरावरच्या कामकाजासाठी चाळीस गावातील सरपंच म्हणजे सर्वच जण उपस्थित राहताना दिसून येत नाही.
शंभर टक्के उपस्थित राहतात, परंतु भानगड अशी होती, सध्या सुगीचे दिवस आहेत, प्रत्येकाच्या मागे काम आहे, ऊस कोणाचा गेलेला नाही, टोळ्या भेटत नाहीत, मशीन भेटत नाही. करमाळा तालुक्यातले हक्काचे दोन्ही कारखाने बंद असल्यामुळं प्रत्येक शेतकऱ्याला इथपर्यंत पोचता येत नाही. म्हणून आम्ही कमीत कमीत पंचवीस सरपंच आवर्जून हजर असतोय. ही काळ्या दगडावची पांढरी गाय असं लपून छपून काय करत नाही किंवा कोणा आरोप बी करत नाही, पण हजार टक्के आम्हाला सगळ्या चार पस्तीस ते चाळीस गावांचं या ठिकाणी योगदान लाख मोलाचं आणि ते आम्हाला पाठीवर थाप टाकून पुढे चला म्हणून सांगतात.